हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अचानक माझ्या या भावाबरोबर, अमोल माझा भाऊ बारका, त्यानं अचानक एका सेकंदात सांगितलं, गाडी चुनाभट्टी स्टेशनला वळवायची का वाशी नाक्याला वळवायची. एका सेकंदात मी हो म्हणलं, आज जेवायला आलो. माझ्या या बारक्या सूर्य स्वातीताईनं फार सुंदर जेवण केलंय. ही माझी आई आता परत सत्य आई. रामकृष्ण हरी, रामकृष्ण. माझी आई मला मला दिसली पुन्हा एकदा. माझे आता काका दिसणार मला थोड्या वेळाने. नंतर माझे काका आहे. रामकृष्ण हरी. मला माझे आर्या माझी भेटली. अशा आणि अशा या घरामध्ये आमच्या कार्यक्रमाचा छानपैकी व्हिडिओ लावलाय. तर आमची वैशाली. ओम स्वास्तिक कार्ती देवा, ओम नमः शिवाय, जय जय प्रतिभा, जय जय स्वस्वच्या जय जय आमची माझी बाळ. तर या या बघा, ही माझी स्वातीबा आहे. स्वातीताईनं जेवण खूप छान. हा, स्वातीताईनं फार ह्याचं अंड इकडे शाकाहारी, इकडे माझे शाकाहारी आहे. मला पण जेवण छान केलंय. लाडू आहे, आईनं प्रसाद आणलाय. माझ्या आईनं सत्संगचा प्रसाद आणलाय. एकदम छान चाललंय एकंदर. मी एकदम कालवा करत होते. ते माझा भाऊ आहे. माझा भाऊ काल पण मला भेटला. आम्ही सलग 3 दिवस भेटतोय. माझा भाऊ मला
कृष्ण हरी. माझ्या नामाच्या माझी आई आता ही वाचत.
हा नामाचा बाजार.
हा, माझ्या ह्या आईच्या मुखात हा, काय काय लिहिलं वाच. दिंडी क्रमांक 24. दिंडीचं काय? दिंडी साहित्य भांडार. विठ्ठल केशवा, गोविंद माधवा. हा.